2 लिटर गाईचं दूध छान असं उकळून. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे holi, म्हणजे होळीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा, पण मग मी let post करते. तर संध्याकाळचा टाईम होता, तर देवपूजा करून घेतली, दिवा अगरबत्ती लावून घेतला आणि त्यानंतर मग होळीसाठीच्या स्वयंपाकाची तयारी करायला सुरुवात करणार होते. तर मी ना साधा सिंपलच स्वयंपाक करणार होते, कारण आमच्या इकडे म्हणजे बहुतेक सर्व भागांमध्ये ना होळीच्या दिवशी पुरणपोळी बनवतात आणि कधीकधी ना होळीच्या दिवशी न बनवता धुलिवंदन म्हणजेच धुलिवंदनच्या दिवशी वीर मिरवले जातात, तर त्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. त्यामुळे मग मी होळीच्या दिवशी पुरणपोळी न बनवता दुसऱ्या दिवशी बनवलेली होती. तर होळीसाठी काहीतरी गोड नैवेद्य म्हणून मी मग खीर बनवलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना जास्त काही असं डिटेल्समध्ये मी रेसिपीचं वगैरे दाखवलेलं नाही आहे, फक्त थोडंफारच असं जे जे काही काही पदार्थ बनवले तेवढंच मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण ॲडजस्ट होत नाही स्वयंपाक करत असताना मग कॅमेरा वगैरे पकडणं आणि मग स्वयंपाक करणं, दोन्ही गोष्टी एका वेळेला ॲडजस्ट होत नसतात. आणि शिवाय सणासुदीच्या दिवशी तर गडबड असते, कारण वेळेत सर्व झालेलं पाहिजे. त्यामुळे तर झालं असं की ना holi आम्ही पेटवणार होतो घरासमोरच, म्हणजे जिथे नेहमी आम्ही दारासमोर holi करतो तिथेच. पण यावर्षी काय झालं की मिस्टरांनी ना होळीसाठीचं जे साहित्य असतं गौऱ्या वगैरे, तर ते ते घेऊन येणार होते. मग मी त्यांच्या भरोशावरती राहिले आणि मग निवांत माझा स्वयंपाक वगैरे चालू होता. म्हटलं ते जेव्हा कामावरून येतील त्यानंतरच मग holi पेटवतील, मग तोपर्यंत आपला स्वयंपाक रेडी होईल. पण मग त्या दिवशी नेमकं त्यांना यायला लेट झालं, तर ते तर मी सांगतेच तुम्हाला पुढे. तर इथे सर्वात आधी ना मी खीर बनवण्यासाठी तांदूळ भाजून घेतलेले होते, ज्यासाठीचा डिटेल व्हिडिओ मी कालच आपल्या चॅनलवरती पोस्ट केला आहे की मी खव्याची खीर बनवलेली होती. तर फर्स्ट टाईमच मी ही खीर बनवत होते, त्यामुळे मग सेपरेट त्याचा व्हिडिओ काढलेला आहे, पूर्ण मी या व्हिडिओमध्ये ते कव्हर नाही केलं. तर इथे खिरीसाठी तांदूळ भिजत ठेवलेले होते आणि त्यानंतर भाजीची तयारी म्हणजे 4-5 बटाटे असे कुकरला शिजवून घेतले, कारण डाळ भात वगैरे मी काही बनवणार नव्हते आणि त्यात तेलकट भजे किंवा कुरडई वगैरे, तर मुलं पण आजारी आहेत, म्हणजे माऊलासुद्धा सर्दी खोकला होता, त्यामुळे मग म्हटलं तेलकट नकोच, बघू म्हटलं नंतर कधीतरी करता येतं.
म्हणून मग मी इथे वाटाणा बटाट्याची भाजी, खीर आणि पोळ्या म्हणजे साध्या चपात्याच बनवणार होते, कारण पुन्हा दुसऱ्या दिवशी पण मला पूर्ण स्वयंपाक करायला लागणारच होता. दरवर्षी मी होळीच्याच दिवशी पुरणपोळी बनवते आणि त्यातूनच थोडंफार पुरण शिल्लक ठेवते आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी पोळ्या बनवते. पण यावर्षी मला पण इतका वेळ नव्हता आणि उशीर पण झालेला होता, त्यामुळे मग मी थोडासा कंटाळाच केला. म्हणून मग खीर आणि साधं जेवण भाजी पोळीचंच बनवलेलं होतं. तर ऑलमोस्ट माझा स्वयंपाक इथे रेडी झाला होता, चपात्या वगैरे, आणि इथे खीरीला पण उकळी आलेली छान. त्यानंतर मग मी ही भाजी बनवली, ज्यामध्ये मी वाटाणा, टोमॅटो आणि शिजवलेला बटाटा यापासून म्हणजे जशी आपण पुरी भाजी बनवतो अगदी त्या पद्धतीने, तर सर्व एकदम शॉर्टकटमध्येच मी शूट केलं. आणि अशा प्रकारे मस्त तर्रीदार असाच रस्सा बनवलेला होता, पण एकदम चमचमीत अशी भाजी रेडी झाली. त्यानंतर मग पटापट नैवेद्य वगैरे देवांना दाखवले आणि मग होळीसाठी जाणार होते. तर घराजवळ होळी नव्हती केली आम्ही, म्हणून मग घराच्या बाजूलाच एक मंदिर आहे तिथे जाणार होते. कारण त्या दिवशी मिस्टर कामावरूनच लेट आले, म्हणजे 9-9:30ला, आणि त्यानंतर त्यांनी साहित्य पण आणलेलं नव्हतं होळीसाठीचं. मग एवढी सर्व मेहनत तर वाया गेली असती, म्हणून म्हटलं जाऊ द्या, घरी नाही तर मंदिरात मोठी होळी केली जाते, मग तिकडंच जाऊया आपण नैवेद्य घेऊन. तर सर्वात आधी घरातल्या देवांना नैवेद्य दाखवला, बाहेर तुळशीला नैवेद्य दाखवला आणि हळदी कुंकू वगैरे वाहून दर्शन घेऊन मग मी मंदिराकडच्या होळीसाठी जायला निघाले. तर माझ्यासोबत मुलं वगैरे होती, जास्त काही नाही, फक्त नैवेद्य अगरबत्ती वगैरे असंच छोटं मोठं साहित्य मी घेऊन गेले होते, जसं प्रत्येकजणच घेऊन जातं. तर मग आम्ही आता होळीकडे जायला निघालेलो होतो आणि ही बघा होळी घराच्या बाजूलाच अगदी केलेली होती आणि मला लेटच झालेलं होतं नैवेद्य घेऊन जायला. तर ठीक आहे, इथे नैवेद्य वगैरे होळीला दाखवला आणि होळीकडे प्रार्थना केली की आपल्यातल्या ज्या वाईट सवयी, जे दुर्गुण असतील तर ते या होळीसोबतच जाऊन जावो आणि प्रत्येकाने ती प्रार्थना केलीच पाहिजे. एका तरी आपल्या स्वतःतल्या वाईट गोष्टीचा त्याग आपण केला पाहिजे. तर इथे होळीला नैवेद्य वगैरे दाखवला, हळदी कुंकू वाहिला आणि तर इथे होळीचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता घरी जायला निघालेलो होतो. घरी गेल्यानंतर मग सर्वांनी जेवणं वगैरे केले आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हा होळीच्या दिवशीचा चंद्र किती छान वाटतोय. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया की किती छान दिसतंय हे वातावरण. तर भेटूया पुन्हा एका नवीन छानशा व्हिडिओत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.